सर्वांना नमस्कार. जय भीम, जय शिवराय. आज एका अतिशय महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगानं फेसबुक लाईव्ह आलेलो आहे. मागच्या आठ दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये छत्रपती संभाजी राजांच्या ऐतिहासिक चरित्र्यावर छावा नावाचा चित्रपट आला आणि त्या चित्रपटाच्या माध्यमातून करोडो लोकांपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा जो क्रूर खून करण्यात आला, हत्या करण्यात आली, त्याच्यानंतर पूर्ण सोशल मीडियावर एक प्रकारचा महापूर आलेला आहे, भूकंप आलेला आहे आणि तरुण मुलांमध्ये, मुलींमध्ये आणि एकूणच समाजामध्ये या चित्रपटाच्या नंतर अत्यंत संतापाची, अत्यंत द्वेषाच्या प्रतिक्रिया आपण सर्व सर्वजण पाहत आहोत. त्यामुळे चित्रपट, नाटक, कथा, कादंबरी या माध्यमातून सामान्य लोकांना मूर्ख बनवणं हे ऐतिहासिक सांस्कृतिक काम हे आर एस एसच्या आणि ब्राह्मणवाद्यांच्या माध्यमातून सातत्यानं होत आलेलं आहे. आणि त्यामुळे या चित्रपटाच्याही माध्यमातून लोकांनी विचार न करता, डोकं न लावता याला मनोरंजन म्हणून कुणी घेणार आहे का, तर बिलकुल नाही. कारण मागच्या काही वर्षापासून तुम्ही पाहत असाल की मग चित्रपट पद्मावत असेल, बाजीराव मस्तानी असेल, केरला स्टोरी असेल, तानाजी असेल किंवा त्याच्यानंतर आलेला काश्मीर फाईल्स असेल, हे असे अनेक चित्रपट आहेत. भगवान श्रीरामाच्या नावावर आलेला चित्रपट असेल, ब्रह्मास्त्र असेल, मी अशा अनेक चित्रपटांची नावं आपल्याला सांगू शकतो. पण या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या मेंदूवर इथल्या ब्राह्मणवाद्यांना, हिंदुत्ववाद्यांना जे पेरायचंय ते पेरण्याचं काम त्यांचं फार भयंकर पद्धतीनं सुरू आहे. तर याच्यात सत्य काय, असत्य काय, ते खरं आहे की खोटं आहे, हे काय फार लोक तपासत बसणार नाहीत. पण या चित्रपटाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा विषय जो चर्चेमध्ये आला आणि तो म्हणजे फितूर कोण झाले. जसं जुना एक चित्रपट आपण पाहिला असेल, साऊथमधला काय त्या चित्र बाहुबली, त्या चित्रपटात कटप्पाने का मारलं, कदाचित ते काल्पनिक होतं, पण हे मात्र फितूर कोण आहेत, गणोजी आणि कान्होजी शिर्के हे संभाजी महाराजांच्या पत्नीचे भाऊ, हे फितूर आहेत का?
हा प्रश्न या चित्रपटाच्या माध्यमातून आल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा लोकांमध्ये सुद्धा एक मोठी कुजबूज चालू झालेली आहे. म्हणून मी सुरुवातीलाच आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे की काही दिवसांपूर्वी आपल्या सोशल मीडियातले जे जबाबदार लोक आहेत त्यांना माहीत असेल की बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगाबादला जेव्हा खुलताबादला या कबरीला भेट दिली त्याच्यानंतर त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता की जयचंद कोण आहेत ते शोधा. तेव्हा अनेक लोकांनी तोंड वाकडे केले, अनेक लोकांनी वेगवेगळ्या चर्चा केल्या. पण आता ह्या चित्रपटाच्या माध्यमातून जेव्हा गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचं कॅरेक्टर जेव्हा चित्रपटाच्या माध्यमातून समोर आलं तेव्हा आता महाराष्ट्रात एक आणखी नव्या ऐतिहासिक चर्चेला आता पेव फुटलेला आहे. आता ह्याच्यातलं सत्य काय असत्य काय याच्यावर खूप साऱ्या चर्चा होणार आहेत. खूप साऱ्या लोकांकडे वेगवेगळे पुरावे आहेत, तर्क आहेत, त्या आधारावर महाराष्ट्रभर देशभर त्याची चर्चा आहे. मी सुद्धा याच्यावर चर्चा करण्याची किंवा लाईव्ह घेण्याची माझी काही फारशी इच्छा नव्हती, पण या छावा चित्रपटावर भाषण केलं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या चित्रपटाच्या सगळ्या कलाकारांना घेऊन कालचा एकोणीस फेब्रुवारीचा शिवाजी महाराजांचा जयंती सोहळा हा दिल्लीमध्ये साजरा केला. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांच्याही लक्षात येत असेल की या सगळ्या चित्रपटाच्या पाठीमागचे नेमके कलाकार कोण आहेत. आणि म्हणून मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना या बाबतीमध्ये अत्यंत स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे की या सगळ्या संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येच्या पाठीमागं ज्या दो दोन ते तीन वेगवेगळ्या थेरीज उभ्या केलेल्या आहेत, त्याच्यातली जी एक थेरी आहे, जी एक लॉजिक म्हणा म्हणता येईल की ज्या लॉजिकमध्ये त्याला आधार पण आहे आणि तो आधार दिला जातो जेधे शकावली नावाची एक ऐतिहासिक बखर आहे, त्या जेधे शकावलीच्या माध्यमातून, आणि दुसरी आहे चिटणीस बखर आणि तिसरी आहे मद्रासची बखर. आणि मद्रास बखर ही अत्यंत जिवंत आणि सर्वात काय म्हणता येईल की मार्च अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला संभाजी राजांचा क्रूर खून करण्यात येतो आणि सत्तावीस मार्च सोळाशे एकोणनव्वदला मद्रास बखरचे ऐतिहासिक पुरावे उपलब्ध आहेत. आता या तीन मी बखरांची, बखर म्हणजे जे ऐतिहासिक सगळे ज्याचे पुरावे ऐतिहासिक दृष्टिकोनातून लिहून ठेवलेले असतात, याच्यामध्ये शिर्के यांच्यावर फितुरीचा आणि गद्दारीचा स्पष्टपणे याच्यावर ठपका ठेवण्यात आलेला आहे, ज्याला विरोध करण्याचं काम आता शिर्के परिवाराच्या माध्यमातून चालू झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या अनेक मराठ्यांमध्ये याबद्दल आता मत मतांतर आणि वेगवेगळ्या भूमिका समोर यायला लागल्या आहेत.
त्यामुळे मराठी फितूर नव्हते का? मराठ्यांचा फितुरींचा इतिहास नाही का? म्हणजे आपल्याला सगळ्या मराठ्यांच्या एकूण एक खानदानांचा इतिहास आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे खुद्द शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले हे स्वतः आदिलशहाच्या दरबारात सरदार होते ना, कुठं काम करत होते हे कदाचित आजच्या मराठ्यांना पटणार नाही, पण खुद्द शिवाजी महाराजाचंच कुटुंब एका आदिलशहाच्या दरबारामध्ये सरदार म्हणून काम करत होतं. म्हणून महाराष्ट्रातले अनेक मराठा सरदार हे शिवाजी महाराजांच्या अगोदर आणि नंतर हे स्वराज्य निर्मितीच्याही प्रक्रियेमध्ये हे सगळे सरदार मुघलांचेही बटीक होते, हे आदिलशहाचेही बटीक होते. हे वतनदारीसाठी, जमिनीसाठी, प्रॉपर्टीसाठी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना गद्दार झालेल्या मराठ्यांचा इतिहास काही लहान नाही आहे. सूर्याजी पिसाळपासून ते जावळीच्या मोरे, चंद्रराव मोरेपर्यंतचे सगळे ऐतिहासिक पुरावे सगळ्यांना माहिती आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये एक भूमिका जी समोर आली की फितूर कोण, हा एक पुरावा समोर आला. दुसरा जो पुरावा आपल्या समोर आला तो आला एक पॉंडिचेरीचा फ्रान्सचा जो गव्हर्नर आहे त्या काळातला, फ्रान्सिस मार्टिन नावाचा. या फ्रान्सिस मार्टिनचं त्याच काळातलं म्हणजे मार्च सोळाशे एकोणनव्वद त्याच काळातलं फ्रान्सिस मार्टिननं जी एक डायरी लिहून ठेवलेली आहे त्या डायरीमध्ये या फ्रा फ्रान्सिस मार्टिनने स्पष्टपणे लिहून ठेवलेलं आहे की संभाजी महाराजांना फितूर झालेले, त्यांना पकडून देणारे हे त्यांच्याच दरबारातले ब्राह्मण सर कारकून होते, फक्त त्यांनी त्याची नावं लिहिलेली नाहीत. तर ही एक ऐतिहासिक पुरावा आहे की ज्याच्यामध्ये स्पष्टपणे संभाजी महाराजांच्या कारकिर्दीतले त्यांच्या सर कारकून लोकांची नावं आहेत. आता कोण आहे सर कारकून? त्याचं नाव आहे रामचंद्र पंडित अमात्य. हे पूर्ण चित्रपटामध्ये लपवण्यात आलेलं आहे. ही एक रामचंद्र पंडित अमात्याचं पूर्ण कॅरेक्टर ह्या चित्रपटात पण लपवण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांना झेंडूच्या फुलामधून विष देऊन शिवाजी महाराजांचा खून करण्यात आला आणि शिवाजी महाराजांच्या खुनाचा आरोप त्यांच्याच पत्नीवर टाकण्यात आला की जेवणातून विष बाधा ही बाहेरचा माणूस देऊ शकत नाही, घरातला माणूस देतो.
शिवाजी महाराजांच्याही खुनाचा आरोप सुरुवातीला त्यांच्या पत्नीवर आला आणि नंतर हळूहळू हळू त्याचे पुरावे जेव्हा समोर आले तर याच छावा चित्रपटामध्ये ज्यांनी कोणी पाहिला असेल, जर तुमचा मेंदू ठिकाण्यावर असेल तर त्याचे जरा प्रत्येक गोष्ट काही इतिहासामध्ये सापडणार नाही, कारण इतिहास लिहिणारे, इतिहास बनवणारे, या इतिहासाच्या प्रत्येक कागदाची देखरेख करणाऱ्या ज्या टोळ्या आहेत ह्या त्याच टोळ्या आहेत. त्यामुळं कोणते इतिहास जपून ठेवले आणि कोणते इतिहास जाळून टाकले हे तुम्हाला काय माहिती आहे. त्यामुळं काही गोष्टी या तर्काच्या आधारावर आपण विचार करणं गरजेचं आहे. या चित्रपटामध्ये अण्णाजी दत्तो नावाच्या माणसाला शंभूराजांनी हत्तीच्या पायाखाली का दिलं? अण्णाजी दत्तो सोबत जी चांडाळ चौकडी आहे त्यांना हत्तीच्या पायाखाली का दिलं? तो प्रसंग या चित्रपटामध्ये जास्त दाखवण्यात आलेला नाही, कारण ही तीच टोळी आहे ज्या टोळीनं शिवाजी महाराजांना विष देऊन शिवाजी महाराजांचा तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला शिवाजी महाराजांचा खून केला. त्याचेही पुरावे आहेत, त्याच्याही सगळ्या दस्तऐवज उपलब्ध आहेत. सगळे लोक मान्य करतात की शिवाजी महाराजांना रक्ताच्या उलट्या झाल्या आणि रक्ताच्या उलट्या होऊन शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. मी हे आपल्याला एक त्यातलं दुसरं लॉजिक सांगतो आहे, जे फ्रान्सिस मार्टिनच्या ऐतिहासिक डायरीमध्ये याचा स्पष्टपणे नामनिर्देश करण्यात आलेला आहे, रामचंद्र पंडित अमात्य, आणि याच्यावर मोठ्या प्रमाणात ठपका आहे. आणि जी तिसरा याच्यातला जो गुन्हेगार किंवा फितूर म्हणून जो विचार पुढे येतो तो आहे औरंगजेबाच्याच दरबारामध्ये असणारे इतिहासकार. जेव्हा संभाजीराजांना औरंगजेबाच्या दरबारामध्ये फेब्रुवारीमध्ये पकडून आणण्यात आलं तर त्या दरबारात जो उपस्थित माणूस आहे त्या उपस्थित माणसाचं नाव आहे भीमसेन सक्सेना, आणि एक अजून खुफी खान नावाचा एक इतिहास संशोधक आहे. जे औरंगजेबाचे इतिहासकार म्हणून काम करणारे माणसं आहेत, ह्या दोघांनी कुणाचं नाव घेतले माहिती आहे? ह्या दोघांनी नाव घेतलेलं आहे कवी कलशचं. हो, तोच जो संभाजीराजांची हत्या चालू असताना त्यांच्या कवितांचं, एकमेकांच्या विचारांचं आदान-प्रदान चालू होतं, तोच कवी कलश. हा सुद्धा उत्तर प्रदेशमधला एक कुठला कुठली एक उत्तर प्रदेशमधली एक कम्युनिटी आहे, ब्राह्मण कम्युनिटी, कनोजिया, कनोज कनोज की कनोजिया ब्राह्मण. हे त्या औरंगजेबाच्या दरबारातले दोन इतिहासकार आणि एक तिसरा व्यक्ती आहे निकोलस मनुची, जो इटालियन प्रवासी आहे, त्यानं सुद्धा याच्यावर शिक्कामोर्तब केलंय. त्याचंही म्हणणं आहे की कवी कलश याच्या पाठीमागचा एक महत्वाचा फितूर आहे आणि हा कवी कलश औरंगजेबाचा गुप्तहेर होता.
हे ऐतिहासिकच आहे. त्यामुळं संभाजी राजांच्या हत्येच्या पाठीमागचा गुंता इतका इतका तो किचकट करून टाकलेला आहे. पण यामधून मी स्पष्टपणे आपल्याला एक गोष्ट सांगतो की ठीक आहे, लोकांना संताप आला, चीड आली, राग आला. संभाजी महाराजांचा खून करणारे आणि फितूर होणारे या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर पाहिल्यानंतर आपल्याला स्पष्टपणे लक्षात येईल की फितुरी जशी शिवाजी महाराजांना घरातल्याच लोकांच्या माध्यमातून, त्यांच्याच अष्टप्रधान मंडळातल्या माध्यमातून त्यांचा खून करण्यात आला, हा जसा ऐतिहासिक पुरावा उपलब्ध आहे, त्याच पद्धतीनं संभाजी महाराजांच्या सुद्धा हत्येच्या पाठीमागं ही जी फितुरी आहे ती घरात झालेली आहे, हे सर्व स्पष्ट आहे. आणि कोणते मराठा सरदार होते, कोणते याच्यामध्ये सहभागी होते, त्याचाही अनेक प्रकारचा इतिहास पुढे आलेला आहे. त्यामुळं गद्दारी आणि फितुरी लोकांच्या बद्दल चीड आहे, पण त्यासोबत इमानदारीनं राहणारे, तुम्ही पाहिलं असेल की याच्यात इमानदारीनं संभाजी महाराजांसाठी लढणाऱ्या अनेक सैनिकांपैकी, अनेक सरदारांपैकी संभाजी महाराजांचा जो अंगरक्षक होता, बॉडीगार्ड, तो एक महार समाजाचा रायप्पा. या रायप्पाबद्दल चित्रपटामध्ये एक चकार शब्द नाही. इतकंच नाही तर संभाजी महाराजांना जेव्हा संगमेश्वरमध्ये पकडून देण्यात आलं, त्याचाही सगळा जो इतिहास मांडण्यात आलेला आहे, त्याही इतिहासामध्ये आपण पाहिला असेल की पूर्ण चित्रपटामध्ये संभाजी महाराज म्हणजे एक गनिमी युद्ध लढणारा एक महान योद्धा म्हणून दाखवण्यात आलेले आहेत. पाच लाखाच्या मुघलाच्या फौजेचा मुकाबला करणारा आणि छोट्या छोट्या वेगवेगळ्या डोंगर दऱ्या कपाऱ्याचा, नदीचा आणि सगळ्या जमिनीचा, शेतीचा उपयोग करून लहान लहान तुकड्यांच्या माध्यमातून हजारोच्या मुघलांच्या फौजा हरवणारा गनिमी योद्धा छत्रपती संभाजी महाराज. मग ते संभाजी महाराज जेव्हा संगमेश्वरमध्ये त्यांना फितुरीनं पकडलं गेलं, तेव्हा ते पाच हजार सैनिकांचा मुकाबला ते आपल्या शंभर दीडशे सैनिकांना घेऊन करतील का? पूर्ण चित्रपटामध्ये एकदम गनिमी काव्यानं हजारो मुघलांना वेगवेगळ्या ठिकाणी नामोहरम करणारे संभाजी महाराज दाखवण्यात आले आणि तिथं मात्र संभाजी महाराज म्हणतात, आता मला युद्ध करायचंय, मुझे शेर में जा जंगल में जाके दहाडने का मन कर रहा है. तर हे सुद्धा आपल्याला नीट समजून घ्यावं लागेल, कारण इथं सुद्धा संभाजी महाराजांनी साधूचा वेश पांघरून तिथून गनिमी काव्यानं निसटून जाण्याचा, तिथून फरार होण्याचा नियोजन केलेलं आहे.
आणि ज्या साधूच्या वेशामधून, ज्या बोटीमधून संभाजी महाराज जात होते त्या बोटीमध्ये संभाजी महाराजांना पकडून देणारा जो दुसरा कॅरेक्टर सांगितलेला आहे, जो फ्रान्सिसच्या लेटरमध्ये जी त्यांनी सांगितलं की संभाजी महाराजांचे ब्राह्मण सर सरकारकून, त्यापैकी त्या एका टोळीतला एक माणूस आहे, त्याचं नाव आहे रंगनाथ स्वामी. रंगनाथ स्वामी आणि जयराम स्वामी ह्या दोन लोकांनी संभाजी महाराजांना जाग्यावर मुकर्रब खानला पकडून देण्यामध्ये यांचा दोघांचाही तेवढाच महत्त्वाचा तिथं वाटा आहे. आणि हे रंगनाथ स्वामी आणि जयराम स्वामी हे दोघंही रामदास स्वामीचे चेले आहेत. याचाही हिस्टॉरिकल पुरावे बाहेर आलेले आहेत. या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना मला हेच सांगायचं आहे की चित्रपटामध्ये मी तिन्ही प्रकारचे जे दृष्टिकोन आहेत की संभाजी महाराजांसोबत फितुरी करणारे मराठे आहेत का, तर शिर्के परिवारासोबत घोरपडे आहेत, काही ठिकाणी निंबाळकर आहेत, अनेक लोकांनी अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या फितुरी या सगळ्या राजकारणामध्ये आणि त्या काळातल्या राजेशाहीच्या या युद्धनीतीमध्ये होत आलेले आहेत. हे किती चांगलं आहे किती वाईट आहे याचा आपण विचार करा, आपापल्या भूमिका या संदर्भात आपण मांड मांडणी करा. पण या चित्रपटाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या मध्ये जो इतिहास पेरला जातोय तो इतिहास मात्र स्पष्टपणे अत्यंत खोटा. ते काल त्या चित्रपटाचा डायरेक्टर उतेकर त्यांना माफी पण मागितली की मी शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीवर हा चित्रपट बनवला, मी माफी मागतो. माझ्या आपल्या सगळ्यांना सांगण्याचा हेतू आहे, या चित्रपटाच्या माध्यमातून समाजामध्ये विष पेरण्याचं काम होत आहे. आणि हे करत असताना मी दुसरा जो प्रश्न आपल्यापुढे उपस्थित करतोय तो प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे की संभाजी महाराजांना पकडून दिल्यानंतर जवळपास चाळीस दिवस संभाजी महाराजांना बहादूरगडावर, बहादूरगडाकडून मग तुळापूरकडं आणि तिथून वडू या सगळ्या भागामध्ये संभाजी महाराजांना चाळीस दिवस कैद करून हाल हाल करून त्यांचं खून करण्यात आला, हे सत्य आहे, हे नाकारण्याचं काहीच कारण नाही. प्रश्न हा आहे की हे चाळीस दिवस संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी बाहेर संभाजी महाराजांच्या सैनिकांनी किंवा मराठा सरदारांनी किंवा एकूण जे कोणी असतील सेनापती, ह्या लोकांनी कोणते प्रयत्न केले? संभाजी महाराजांना काही तत्काळ मारलेलं नाही, चाळीस दिवस त्यांना प्रचंड त्रास देऊन त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. मग ह्या चाळीस दिवसामध्ये जी काही हजारोची फौज असेल ही फौज बहादूरगडावर त्याचा हल्ला झाला का? संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी कोणता करार झाला का?
तर आपल्याला त्याचा दुसरा एक इतिहास उपलब्ध आहे की हे रायप्पा नावाच्या त्यांच्या एका सैनिकाला हे बघवलं नाही आणि रायप्पानं पाणी पाजणाऱ्या लोकांच्या वेशामध्ये बहादूरगडातला प्रवेश केला आणि तिथं तीन चार लोकांना या रायप्पानं मारलंय. पण चाळीस दिवसामध्ये असे कुठले प्रयत्न झाल्याचे अजून तरी माझ्या काही कुठल्या वाचनामध्ये आलेले नाहीत. आणि मी तिसरा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करतोय आपल्या सगळ्यांपुढं की एका बाजूला आपल्याला चीड आली आहे, संताप आला, हे शंभर टक्के सत्य आहे, पण त्याच संभाजी महाराजांचं शेकडो वर्ष चरित्र हनन करणारे, त्यांच्यावर बदफैलीचे आरोप लावणारे, त्यांच्यावर व्यसनाधीनतेचे आरोप लावणारे, त्यांच्यावर चरित्र हननाचे गंभीर आरोप लावणारे सावरकर आणि आर एस एसचे संस्थापक गोळवणकर यांचे सगळे बंच ऑफ थॉट्स पासून ते हिंदू पदपातशाहीतल्या सावरकरांच्या पुस्तकातले अनेक अग्रलेख आणि त्याच्यातली टिपणं आपल्या सगळ्यांना माहीत असतील. या टोळीबद्दल संभाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या लोकांना कधी राग आला का? संभाजी महाराजांचं वास्तविक चरित्र शोधण्यासाठी वासी बेंद्रेंना चाळीस वर्ष अभ्यास करावा लागलेला आहे. चाळीस वर्ष. वासी बेंद्रे हे एकमेव गृहस्थ आहेत की जे दोन ते तीन वर्ष लंडनमध्ये मुक्कामी राहिलेले आहेत. लंडनमध्ये राहून त्यांनी पूर्ण या प्रत्येक डॉक्युमेंट्सचा अभ्यास करून खरे संभाजी महाराज शोधून या महाराष्ट्राला जे दिले, देशाला दिले, ते वासी बेंद्रेंनी दिले. आणि संभाजी महाराजांची अत्यंत बिभत्स स्वरूपामध्ये संभाजी महाराजांचं चरित्र मांडणारे, मग कुणी सावरकर असू दे, कुणी राम गणेश गडकरी असू दे की कुणी गोळवणकर असू दे, या सगळ्या बदमाश लोकांचे नकाब फाडण्याचं काम किती लोकांनी केलंय? काही संभाजी ब्रिगेडमधल्या काही मोजक्या लोकांनी हे महाराष्ट्रात काम केलंय, ते आपण नाकारून चालणार नाही. पण आज ज्यांना ही चित्रपट पाहिल्यानंतर चीड येते, राग येतो, अरे त्या संभाजी महाराजांच्या जसं शरीराचा खून केला, त्यांच्या शरीराचा जसा छळून त्यांचा हत्या करण्यात आली, तसं त्यांच्या चरित्राचा सुद्धा खून करण्यात आलाय. शेकडो वर्ष त्यांचं चरित्र हनन करण्यात आलेलं आहे. संभाजी महाराजांचे अण्णाजी दत्तूची मुलगी गोदावरी सोबत, त्यांचे गोदावरी सोबत पासून कमलापासून अनेक महिलांसोबत त्यांची नावं जोडून त्यांच्या चरित्राचं हनन करणाऱ्या या ज्या ब्राह्मणवाद्यांच्या टोळ्या होत्या, या टोळ्यांचे नकाब फाडण्याचं किंवा त्यांच्याबद्दल कधी आपल्याला चीड आली का? औरंगजेबाबद्दल आपल्या सगळ्यांना चीड आहे आणि कुणीही त्याला माफ करू शकत नाही, कधीही माफ करणार नाहीत.
पण त्याचसोबत औरंगजेबाला अशा प्रकारची हत्या करण्याचा सूचना कोणी दिली हो? औरंगजेबाचा पण सल्लागार आहे ना आबाजी भट. आबाजी भटनं मनुस्मृतीनुसार संभाजी राजांचा खून केला पाहिजे अशी सूचना पुढे आली. काही लोक याच्यावरून वाद घालतात की शरिया कानूननुसार मारण्यात आलं. तर आता जे जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे की शरिया कानूनमध्ये, कुठल्याही कानूनमध्ये, जे आता I P C असेल, सी आर पी असेल, की आता हे शरिया असेल की मनुस्मृती असेल, जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांना सगळ्यांना माहीत असेल की मनुस्मृतीचा अध्याय क्रमांक आठ श्लोक एकशे पंचवीस सव्वीसमध्ये एखाद्या शूद्रानं जर संस्कृत वाचली तर त्याची जीभ कापावी, बघितली तर त्याचे डोळे, हे सगळं लिहिलेलं आहे ना. तर त्यानुसार किती लोकांना शिक्षा झाल्या नाही झाल्या याची आपल्याला कल्पना नाही, पण त्यानुसार झालं की शरियानुसार झालं हाही आपण असं गृहीत धरूया की वादग्रस्त मुद्दा आहे. पण मनुस्मृतीमध्ये या प्रकारच्या शिक्षांची तरतूद आहे ना, आणि त्या तरतुदीचं ॲप्लिकेशन झालं आहे का, त्या तरतुदीनुसार मारलं गेलं आहे का, तर याच्यावर सुद्धा इतिहासामध्ये अनेक लोकांनी अनेक प्रकारची संशोधनं केलेली आहेत. मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, विषय फार गंभीर आहे आणि या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जातीचे धर्माचे जे द्वेष आहेत हे वाढवण्याचे प्रयत्न फार झपाट्यानं चालू आहेत. मला वाटतं की आपल्या सगळ्यांना हे स्पष्टपणे समजलं पाहिजे की ही फितुरी, ही गद्दारी म्हणजे शिर्क्यांच्याबद्दल तर स्पष्ट लिहिले ना, शिर्के झाले पारखे, शिर्केचं भांडण झालेलं आहे, कवी कलश आणि शिर्केचं युद्ध झालेलं आहे आणि या शिर्केच्या विरोधात कवी कलशच्या बाजूनं संभाजी महाराजांनी युद्धामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि संभाजी महाराजांनी स्वतः शिर्क्यांचं शिरकाण केलेलं आहे, त्यांना पराजित केलेलं आहे, हे लिहिलेलं आहे सगळ्या इतिहासामध्ये. याच्या त्यांचे वाद झालेले आहेत, विवाद झालेले आहेत, भांडण झालेले आहेत, नंतर त्यांचे वेगवेगळे संबंध, वैवाहिक संबंध असतील, नातेसंबंध असतील, तेही प्रस्थापित झालेले आहेत. इतिहासामध्ये ह्या सगळ्या प्रकारच्या भूमिका वेगवेगळ्या पद्धतीचे अभ्यास समोर येत आहेत. मी आपल्या सर्वांना एवढंच या निमित्तानं सांगेल की पूर्ण प्रत्येक गोष्टीवर आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. या चित्रपटाच्या माध्यमातून खूप सारे प्रश्न उपस्थित झाले, त्या प्रश्नांची उत्तरं अनेक लोकांना मिळत नाही आहेत, पण जे हिस्टॉरिकल एव्हिडन्स उपलब्ध आहेत त्या एव्हिडन्सनुसार ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांचा विष प्रयोग करून खून करण्यात आला तीच प्रक्रिया पुढं पण चालू ठेवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये एक खास कनेक्शन जे आपल्याला सापडतं ते वसमतचं आहे. होय, हिंगोली जिल्ह्यातल्या वसमतचं मी बोलतोय. शिवाजी महाराजांचा जो सचिव होता अण्णाजी दत्तो, हा मूळ वसमतचा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या संगमेश्वरमध्ये संभाजी महाराजांना पकडण्यासाठी जो औरंगजेबाचा सरदार आला होता मुकर्रब खान, शेख नवा नवाब म्हणून त्याला ओळखलं जातं, तो सुद्धा वसमतचा. या दोघांच्या वसमतमधल्या जहागिरी आहेत. त्यामुळं त्याही बाबतीमध्ये अजून बरेच याच्याबद्दलचे खूप सारे पुरावे आहेत. मी शेवटी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेल की बैमान लोकांना त्यांचा इतिहासातला त्यांचा जो काही कडवटपणा आहे, त्यांची जी काही इतिहासातली गद्दारी आहे, त्या इतिहासातली गद्दारी आता सर्वांच्या हळूहळू लक्षात येत आहे. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे लोक इमानदार होते, खास करून रायप्पासारखे, त्यानंतर संभाजी महाराजांच्या शरीराच्या तुकड्यांचा अंतविधी करणारे गोविंद गोपाळ गायकवाड, हे गोविंद गोपाळ गायकवाड संभाजी महाराज जेव्हा बुऱ्हाणपूरवर स्वारी करतात, या स्वारीमध्ये संभाजी महाराजांसोबत बुऱ्हाणपूर लुटायला सुद्धा गोविंद गायकवाड सहभागी झालेले आहेत. संभाजी महाराजांच्या मृत प्रेताला कोणी हात लावला तर त्याला सुद्धा असंच मी मारेल असा आदेश असताना सुद्धा गोविंद गायकवाड यांनी संभाजी राजांचा सन्मानपूर्वक अंतविधी वडू बुद्रुकमध्ये केला. वडू बुद्रुकमधल्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरात त्याचाही इतिहास शोधला गेला. हे वासी बेंद्रेंनी शोधलं, नाही तर लोक तुळापूरलाच संभाजी महाराजांचा अंतविधी झाला म्हणून चर्चा करत होते. या वडू बुद्रुकचा सुद्धा शोध वासी बेंद्रेंच्या संशोधनामधून समोर आला. त्यामुळे मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करेल की आपण या स्वराज्यामधल्या या सगळ्या बहिर्जी नाईकांपासून, तानाजी मालुसरेंपासून ते रायप्पापासून ते नागनाथ, ज्या वाईच्या नागनाथाला शिवाजी महाराजांनी तिथली जहागिरी दिली होती, या सगळ्या लोकांना माझी एवढीच विनंती आहे की या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये अनेक लहान लहान जातीचे लोक प्राणपणानं झटली आहेत, इमानदारीनं राहिली आहेत, इमानदारीनं शिवाजी महाराज आणि संभाजा संभाजी महाराजांसाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. त्या जातींचा आपण जरा सन्मान करायला शिका. गद्दार कोण आहेत हे माहीत असताना सुद्धा अनेकांची जीभ उचलत नाही हे आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे इतिहास अशा बदमाश लोकांना माफ करणार नाही, तो वेगवेगळ्या पद्धतीनं समोर येईलच. कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तो समोर येईल आणि एक ना एक दिवस इथल्या खोटारड्या बदमाश आणि चालाक ब्राह्मणवादाला या देशामध्ये मातीत गाडेल, एवढा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, ज्यांनी ज्यांनी संभाजी महाराजांच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये, त्यांच्या या सगळ्या क्रूर हत्येमध्ये सहभागी असणारे, फितूर असणारे, इमानदार असणारे, ह्या सगळ्याच प्रकारच्या बाजू समाजापुढं आल्या पाहिजे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तेवढा जो एक महत्त्वाचा प्रयोग आपल्या प्रयत्न मी केलेला आहे, ही महत्त्वाची माहिती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एवढीच या निमित्तानं विनंती करेल. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.